मुलांना शिकवण. बरे सत्य बोला, यथातथ्य चाला, बहु मानिती लोक तेणे तुम्हाला. धरा बुद्धी पोटी विवेकी मुले हो, बरा गुण तो अंतरामाजी राहो. बरे दात घासोनी तोंडा धुवावे, कळाहीन घाणेरडे बा नसावे. सदा सर्वदा यत्न सांडू नको रे, बहुसाल हा खेळ कामा नये रे. दिसांमाजी काहीतरी ते लिहावे, प्रसंगे अखंडित वाचित जावे. वये श्रेष्ठ रे दास्य त्यांचे करावे, बरे बोलणे सत्य जीवी धरावे. बहु खेळ खोटा सदालस्य खोटा, समस्तांसी भांडेल जो तोची खोटा. बहुतां जनालागी जीवे झिजावे, भले सांगती न्याय तेथे भिजावे. हिशेबी सदा न्याय सांडू नका रे, कदाचित अन्याय होता धका रे. जनी सांडिता न्याय रे दुःख होते, महासुख तेही अकस्मात जाते. प्रचिती विणे बोलणे व्यर्थ वाया, विवेके विणे सर्व ही दंभ जाया. बहु सज्जला नेटका साज केला, विचारे विणे सर्व ही व्यर्थ गेला. वरी चांगले अंतरी गोड नाही, तया मानवाचे जिणे व्यर्थ पाही. वरी चांगले अंतरी गोड आहे, तया लागी कोणी तरी शोधित आहे. सदा अंतरी गोड ते सांडवेना, कदा अंतरी वोखटे ते खपेना. म्हणोनी बरा गुण आधी धरावा, महाघोर संसार हा निरसावा. भला रे भला बोलती ते करावे, बहुता जनांच्या मुखे यश घ्यावे. पुढे शेवटी सर्व सोडूनी द्यावे, मरावे परी कीर्ती रूपे उरावे. बरा वोखटा सर्व संसार झाला, अकस्मात येईल रे येम घाला. म्हणोनी भले सांगती सत्य चाला, जनी दास तो शिकवितो मुलांना. जर या श्लोकांचे अर्थ तुम्हाला समजले नसतील तर ते कमेंटमध्ये सांगा, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण श्लोक व नंतर त्याचे अर्थासहित स्पष्टीकरणही घेऊ. व अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला सपोर्ट करा. त्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.